नमस्कार, मी ताई लक्ष्मण सानप, माहेर वडजिरण, सासर निमगाव. आता मी निमगावरून गाणं म्हणते. गाव निमगावाच्या ग सई बाई ग बाई, राजभीती सारविल्या सारविल्या गईल्या सारविल्या, भाऊच्या माझ्या ग सई बाई ग बाई, याच्या बहिणी मिरविल्या मिरविल्या गईल्या मिरविल्या, गाव निमगावच्या ग सई बाई ग बाई, राजभीती गुलालाच्या गुलालाच्या गयाच्या गुलालाच्या, बहिणी मिरवल्या ग साई बाई ग बाई, भाऊयाच्या दलालाच्या दलालाच्या गयाच्या दलालाच्या, गाव निमगावच्या ग सई बाई ग बाई, यसा उकडती अंग बाई अंग ग अंग बाई अंग, आता माझा भाऊ ग सई बाई ग बाई, पाटील माझ्या संग बाई संग ग संग बाई संग, जाते सवरा ग पहिली माझी ओवी ग सई बाई ग बाई, हात लावी ते जात्याला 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 जात्याला, आयुष्य मागते ग सई बाई ग बाई, माझ्या जन्म नात्याला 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 नात्याला, दुसरी माझी ओवी ग सई बाई ग बाई, हात लावी ते कोण्याला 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 कोण्याला, आयुष्य मागते ग सई बाई ग बाई, माझ्या कुंकाच्या धन्याला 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 धन्याला, नाकातली न.